नमस्कार. आजचे पंचांग 31 ऑगस्ट शनिवार 2024 या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. परिस्थिती कितीही बिघडलेली असो, शांत राहणे कधीही उत्तम. गण गण गणात बोते Sant Shri Gajanan Maharaj शेगाव. जरी असेल नशिबाची कितीही कठोर परीक्षा, मारुतीराया साथ देऊन करेल तुमची सुरक्षा. ओम हम हनुमंते नमो नमः. हनुमंताचे मी काही व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही व्हिडिओ मारुतीचे स्तोत्र, मारुती स्तोत्राचे फायदे आणि मारुती स्तोत्राच्या फायद्याबाबत माहिती, तर ते तीन व्हिडिओ तुम्ही अवश्य कधीतरी एकदा बघावे, त्यातून तुम्हाला नक्कीच लाभ होईल. शुभ शनिवार. शनिदेवाच्या कृपेने जीवनात सुख समृद्धी नांदो. panchang, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगामध्ये दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 31 ऑगस्ट 2024 3 शनिवारचे पंचांग काय दर्शविते ते बघूया. शकसंवत 1946 क्रोधिनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय आणि चंद्रोदय. सूर्योदय सकाळी 6:23 तर सूर्यास्त 6:54 पर्यंत. चंद्रोदय 1 सप्टेंबरला 4:44 तर चंद्रास्त संध्याकाळी 5:24. मास shravan पक्ष कृष्ण. तिथी त्रयोदशी 1 सप्टेंबर पर्यंत सकाळी 3:40 पर्यंत. नक्षत्र पुष्य रात्री 7:39 पर्यंत. त्यानंतर अश्लेषा नक्षत्र. योग वरियान संध्याकाळी 5:39 पर्यंत. करण गर दुपारी 2:59 पर्यंत. त्यानंतर 1 सप्टेंबर पर्यंत वाणिज्यकरण जे सकाळी 3:40 पर्यंत राहील व त्यानंतर विष्टीकरण सुरू होईल. चंद्र राशी 1 सप्टेंबर पर्यंत कर्क सकाळी 4:44 पर्यंत. त्यानंतर सिंह राशी चालू होईल. सूर्यराशी सिंह, सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी. brahmamuhurta सकाळी 4:51 ते 5:37 पर्यंत. अभिजित मुहूर्त 12:13 पासून ते 1:04 पर्यंत. विजय मुहूर्त 2:44 पासून ते 3:34 पर्यंत. गोधुली मुहूर्त 6:54 पासून संध्याकाळी 7:17 पर्यंत. या काळात केरकचरा काढणे व जेवण घेण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता अवश्य पाळावे. राहू काळ हा अशुभ समय सकाळी 9:31 ते 11:05 पर्यंत. गुलिक काळ सकाळी 6:23 ते 7:57 पर्यंत. यमगंड दुपारी 2:12 ते 3:46 पर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व तसेच ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. माझा उद्या रविवारी साप्ताहिक राशी भविष्य प्रदर्शित होईल, तो तुम्ही अवश्य बघावा. Thank you, thank you, thank you. धन्यवाद.